पण काही गोष्टी या सभांपेक्षा अधिक एका वेगळ्याच संवादामध्ये आपल्याला समजू शकतात आणि म्हणून मी कोणाकडनं तरी शब्द उधार घेतो आणि म्हणतो, जरा लाव रे तो व्हिडिओ.
मराठीच्या मुद्द्यावरती असेल किंवा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती असेल, या उद्धव ठाकरेंच्या अंगावरती एक तरी केस आहे का हो? फक्त पैशासाठी, स्वार्थासाठी सगळ्या गोष्टी, कधी हा कधी तो कधी तो, पण बस मला सत्तेत बसवा. माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत.
अच्छा.
मग तुम्हाला हवा होता म्हणून माननीय बाळासाहेबांच्या नावावरती मुंबईचा महापौर बंगला जो ढापला तो लोकांना विचारून ढापला. माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत.
अच्छा.
जे खोके खोके ओरडत आहेत त्यांच्याकडे कंटेनर्स आहेत. कोविड पण नाही सोडला त्यांनी. प्रत्येक वेळेला यायचं, बाळासाहेबांचं नाव पुढे करायचं, मग आम्ही लगेच भाबडेपणाने इमोशनल. एकदा तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी आणि कानाने ऐका आणि डोळ्यांनी बघा.
अहो ती नाही का ज्याला स्वतःला बाळासाहेब झाल्यासारखं वाटतं, मग कधी मराठीच्या नादाला लागतात, कधी हिंदुत्वाच्या नादाला लागतात. शेवटी त्या संजय दत्तला कळतं की चला आपण के भेजे में केमिकल लोचा होईल आहे.
अरे तू कोण आहे? तू कोण वल्लभभाई पटेल काय महात्मा गांधी? तू कोण आहे की मी बोलतोय ना? अरे मी बोलतोय ना, काय लॉजिक आहे? बघा परिस्थिती काय होती.
कौन नेता? नाम ले लो.
राज ठाकरे ने शाबाशी.
वो क्या नेता है क्या? अरे वो तो सब मिली जुली सुपारी बाज है सभी.
आमच्या आजोबांनी फार छान शब्द काढला होता असल्या वृत्तीच्या लोकांसाठी, हे सगळे लवंडे.
संपलेल्या पक्षांवर मी उत्तरं देत नाही. संपलेल्या पक्षांवर मी उत्तरं देत नाही.
पेंग्विन.